भारताचा कसोटी संघ आला या पंधरा जणांचा बोलवाला नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओ भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात खेळवल्या जाणाऱ्या कसोटी मालिकेसाठी भारतीय संघ जवळपास निश्चित झाला आहे संघाची लवकरच घोषणा होणार आहे भारत बांगलादेश यांच्यात दोन कसोटी सामन्यांची मालिका होणार आहे पहिला कसोटी एकोणीस सप्टेंबरला तर दुसरा कसोटी सत्तावीस सप्टेंबरला खेळवला जाईल या कसोटी मालिकेसाठी असा असेल संभावित भारतीय संघ रोहित शर्मा कर्णधार शुभमन विराट कोहली यशस्वी सरफराज खान ध्रुव आर अश्विन जाडेजा अक्षर पटेल कुलदीप यादव मुकेश कुमार मोहम्मद सिराज आणि अर्शदीप सिंग तर असा असेल पंधरा सदस्यीय भारतीय संघ महत्वाचे म्हणजे सिराज आणि जडेजा दुखापतीमुळे आराम करत आहे मालिका चालू होण्याआधी फिट होईल अशी आशा आहेत मित्रांनो तुम्हाला काय वाटतं हसाच असेल का संघ आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा